हे बघ, हे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे दगड लागतात ना, ते असे बनवतात. म्हणजे हा वरून हा जो सरफेस आहे तो फुटपाथ सारखा आपण वापरू शकतो, बघितलं का? आणि हे दुसरे जे बनवलेत ते जे मऊ बनवत आहेत ना जरा, ते पण सिट आउट बसायला वगैरे वापरतात.
मऊ आहे ना, त्याची ही खालची साईड असते.
हा, पहिल्यांदा हे असे कडक दगड आणतात वेगवेगळ्या शेपमधले आणि त्याला आकार देतात परत पाहिजे तसे आकार, एकदम मऊ बनवायचे.
पप्पा, हे बघा, म्हणजे असं मी तुम्हाला एक एक्झाम्पल देते. हे बघा ना.
ठीक आहे, हे बघ ना, हे बघ, हा सरफेस आपल्याला
पप्पा, मी तुम्हाला एक एक्झाम्पल देते.
भिंतीला किंवा खाली फुटपाथला लावू शकतो. हा ना, एवढे.
थांब जरा. आणि जो बाहेरचा पार्ट आला त्याला कट केलं.
ते मऊ केले, बसायला आहेत ना ते सिट आउटला, तसे मऊ केलेले आहेत.
हम्म.
हे बघ, ह्याला काय म्हणतात माहिती का?
हम्म.
ते खालचं आहे ना छोटंसं, त्याला म्हणतात छन्नी, आणि वरचं ज्यांच्या हातात आहे ना वरचं, दुसऱ्या हाताने मारतात त्याला, त्याला म्हणतात हातोडा.
हम्म.
छन्नी आणि हातोड्याने असं दगड घडवतात. म्हणजे जुन्या काळातले वाडे वगैरे असे दगडाचे असायचे छान छान, पण आजकाल असे दगड मिळत नाहीत, त्यामुळं बनवत नाहीत. आणि हे थोडंसं कौशल्य, स्किलचं काम आहे. अशा प्रकारचे दगड बनवावे लागतात आणि मग कुठे चिरेबंदी वाडा तयार होतो. बाबा, कधीपासून बनवता तुम्ही दगड असे? पहिल्यापासून बनवता?
हा, लहानपासून, 12 वर्षाचं असतो.
होय.
वडिलांच्या हाताखाली काम करतात.
म्हणजे कायम काम चालू असायचं का कुठं ना कुठं चालूच असतं?
कायम कायम कुठं ना कुठं चालू असतं, नाही तर आपलं पाट्यावर होते आपलं चालू असतं.
हा, बरोबर.
पाट्यावर असं काम भेटलं तर कामाला जायचं.
हे चांगलं आहे, पण नाही थोडंसं फिक्स बाबा मोठ्या प्रमाणात काहीतरी काम करायला मिळतंय.
हा, ते पाट्यावर त्याला भांडवल लागतं.
हां, मग तुमचं झालं ते विकणं, विकतील का नाही काय नाही, पण हे गॅरंटेड रोजचं काम झालं फिक्स.
दगड आणा, विका. हा, रोजचं काम.
चांगलं आहे. ह्याच्यामध्ये कसं करतात दादा प्लॅन?
हा?
म्हणजे ह्या दगडात म्हणजे कशा प्रकारचा दगड लागतो किंवा कसं प्लॅन करतात?
ते 7 इंची, 8 इंची.
हां.
हे 7 इंची.
हां.
हे 8 इंची.
वेगवेगळ्या प्रकार साईजमध्ये पाहिजेत तसे.
म्हणजे एक लाईन 7ची म्हणलं 7चीच बसते.
हां, लावताना पाहिजे तसं.
लावताना. आणि 8ची म्हणलं 8ची.
बरोबर आहे.
आणि वर एंडला आलं का 5 इंची, 6 इंची लेवल असा दगड.
आणि तिकडचे ते एकदम प्लेन केलेत बघा ते.
ते नेवासाचं आहे, नेवासा.
म्हणजे
नेवासाचं दगडच आहे, मशीननी कट केलेलं आहे प्लेन.
फक्त वरून प्लेन केलाय का घासून?
वरून घासून, हा, म्हणजे असं वट्टे बनवतात ना, वट्टेवर बसायचं.
बसायला वगैरे मऊ. हा, त्या वाटतं नाही तसा. बरोबर आहे. हे प्लेन घासून बनवलेलं आहे सीट आउटसाठी. हा जो गुन्हे आहे त्याने काय करतात, त्यांना राईट अँगलमध्ये
कापताय.
राईट.
कापायचं काटकोनात.
90 डिग्री मध्ये.
हा, 90 डिग्रीमध्ये कापायचं. त्यांनी मार्क करून घेतलं. 90 डिग्रीमध्ये कट केलं ना, मग त्याचा दगड तयार होणार. थोडासा राईट अँगलमध्ये असतो, असं त्याला म्हणायचं राईट अँगल. वरून कापलं. आता बघ, दगडाने मारून तोडणार.
पडणार.
हे थोडंसं त्याला हे बघ, तेवढं कापलं गेलं की उरलेलं तुटलं गेलं. म्हणजे बाकीचं त्या छन्नी हातोड्याने तोडून काढायचं. परत ते चारी बाजू कसे बनवणार, कळलं का? मग हे असं तयार होणार फायनल. कळलं?